Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. येत्या विधानसभा निवडणुकीत मला निवडून द्या. विधानसभेत गेल्यानंतर रेनगरच्या सभासदांना दरमहा फक्त पन्नास रुपये वीज बिल येईल असा कार्यक्रम आपल्याकडे आहे. तसेच रेनगरच्या प्रत्येक सभासदासाठी दोन लाख रुपये वाढीव अनुदान आणण्यासाठी मी कटिबद्ध असून येत्या निवडणुकीत मला विधानसभेत पाठवा अशी भावनिक साद माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी उपस्थित कामगारांना दिली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी अक्कलकोट रोडवरील बोंबड्याल सभागृहात निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी आडम मास्तरांनी उपस्थित श्रोत्यांशी संवाद साधला आणि त्यांची मते जाणून घेतली. आडम मास्तरांनी आम्हाला घरे दिली, आम्ही त्यांना मते देणार असा निर्धार रेनगरच्या सभासदांनी बोलताना व्यक्त केला, तर काहींना आनंदाश्रू अनावर झाले. यावेळी शहर मध्यच्या मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेरही रेनगरचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांना बसण्यासाठी जागा अपुरी पडल्यामुळे मंचावरील खुर्च्या कमी करून आलेल्या महिलांना मंचावर बसण्याची व्यवस्था करून देण्यात आली. महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यासाठी विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे संभाव्य उमेदवार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जोरदार शड्डू ठोकले असून सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील मतदारांचा आतापासूनच त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे शहर मध्यची निवडणूक ही रंगतदार ठरणार असल्याचं चित्र आहे.
गेल्या तीस वर्षापासून मी यंत्रमाग कामगार काम करीत आहे. आता माझे वय आहे बासष्ट. बासष्ट झाल्यापासून मला एक पैसा तरी पुरा मला परवडत नाही. त्यासाठी मॅडम मास्तरांनी यंत्रमाग कामगारासाठी पेन्शनची योजना करावी अशी मी कळकळीची विनंती करतो. आणि सोलापूरच्या नागरिकांना मी विनंती करतो की जे माणूस काम करते त्याला निवडून यावं अशी माझी विनंती.
मला एकच सांगायचं आहे की जेवढ्या लवकरात लवकर विडी घरकुलचा सर्वांना ताब्यात मिळवून देण्याची व तिथे सर्व सुविधा व्यवस्था करून घेण्याची मा- माननीय आडम मास्तर यांनी लवकरात लवकर करावी ही नम्र विनंती.
विधानसभा निवडणुकीत आपण पाठवण्यासाठी आपण प्रत्येकाने झटलं पाहिजे. आणि मी प्रामाणिकपणे वचन देते की माझ्या घरात चार चार सभासद आहेत, त्यांची चारही मतं मी मास्तरांना देणार आहे. आणि आपण सगळेजण असंच त्यांना सर्वजण मिळून मास्तर जे धडाडीपणे नेतृत्व करतायत त्यांना आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे.
ಅವ್ರಿಗೆ ಮತದಾನ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಎಲ್ಲರೇ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳ್ಕೊತೀನಿ. ವಿಧಾನಸಭೆಗ ಅವ್ರು ಹೋಗಪ್ಲೆ ಎಲ್ಲರೂ ಮತ ಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತ ನಿಮ್ಗ ದಯವಿಟ್ಟು ಕೇಳ್ಕೊತೀನಿ. ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಎಷ್ಟೋ ದುಡ್ದು ದುಡ್ದು ಅವ್ರು ನಮ್ಗ ಮನಿ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಿಮ್ಗ ಕೈ ಮುಗಿದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಎಲ್ಲರೂ ಮತ ಹಾಕ್ರಿ, ಮತ ಮತ ಮಾಡ್ರಿ ಅಡ್ಮಾಸ್ತರಿಗೆ. ಅವ್ರು ದೇವ್ರಿದ್ದಾಗ ನಾ ಭಾಗ್ಯಾಕ ನಾವು ದೇವ್ರು ನೋಡಿದೀವಿ, ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, पण ಅಡಮಾಸ್ತ ನಾವು ದೇವ್ರಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು. ನಮ್ಗಿಲ್ಲ ಅವರು ದಯವಿಟ್ಟು ಮನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗೋ. ಧನ್ಯವಾದ.
धन्यवाद.
मास्तर आलेच पाहिजे, आलेच पाहिजे. हे सगळ्यांनी आपण सगळ्यांनी विचार करून त्यांना आणलंच पाहिजे. हे मी सगळ्या बारा मास्तरांचा आणि कार्यकर्त्यांचा मी खूप आभार आहे. मी दोन शब्द बोलून धन्यवाद.
तर ह्यावेळेस आपण सरांना आमदारकीला सहकार्य करावे आणि त्यांना सगळ्यांनी मतं देऊन त्यांना विजय करावा की त्यांना हे सोलापूरचे आमदार करावे, हेच विनंती सगळ्याला. आणि सगळ्यांनी त्यांनी एवढं कष्ट केलेलं आपल्यासाठी, त्यांनी ते आपल्याला हे घरकुल योजनाचं एवढं त्यांनी दिल्लीपर्यंत जाऊन त्यांनी सरांना सहकार्य करून हे आपल्याला कार्य करून दिलेलं आहे घरकुलाचं. तर त्यांना आपण विसरायचं नाहीये जन्मभर. त्यांचा आपण आभारी आहोत, तरी आपण त्यांना शेवटपर्यंत सहकार्य करून त्यांना सोलापूरच्या आमदारकी मिळवून द्यावे ही विनंती सगळ्याला करते.
केलेले आहे. आज आमदार खासदार एवढे सगळे झालेले आहे आणि आमच्या सिद्धेश्वर कृपेने सिद्धेश्वर म्हणून आम्ही आडम मास्तरांना निवडून या याच्यात जास्तीत जास्त मतदान करून निवडून द्यावे हे नम्र विनंती सगळ्यांना, सभासदांना.
निर्धार मेळाव्याचं प्रास्ताविक करत असताना एम एस शेख म्हणाले, येणारी विधानसभा जनतेने हातात घ्यावी. धर्मांध आणि खोटी आश्वासने आणि खोटी स्वप्ने विकणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कॉम्रेड आडम मास्तरांना विधानसभेत पाठवणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे.
गादीवर बसवलं ते सगळे तुमचे आमचे निवडून गेलेले प्रतिनिधी, खऱ्या अर्थाने आपले सेवक, पण ते त्या ठिकाणी जातात आणि सांगतात गरिबांची सबसिडी ही साडेचार लाख नकोय, त्यांना अडीच लाख द्यायची, दोन लाख कर्ज भरून बोलतो. असंच झालं ना. आणि मग हे करत असताना आपण या साध्या साध्या गोष्टीचा विचार करत नाही. आपण काय बघतो, ज्या वेळेला आपण प्रतिनिधी निवडतो त्यावेळेला बघतो तो माझ्या जातीचा आहे का, तो माझ्या नात्याचा आहे का, तो माझ्या धर्माचा आहे का, तो माझ्या समाजाचा आहे का, तो माझ्या जवळचा आहे का, तो माझ्या गल्लीतला आहे का, तो माझ्या बोळातला आहे का, तो माझ्या गावचा आहे का, तो माझ्या तालुक्याचा आहे का, तो माझ्या जिल्ह्याचा आहे का, अशा सगळ्या गोष्टी आपण बघतो. ज्या वेळेला आपण लोकप्रतिनिधी निवडतो त्यावेळेला आपण आपले प्रश्न सुद्धा निवडले पाहिजे. आपले जे प्रश्न असतील ते प्रश्न जर आपण निवडू शकलो नाही, आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवणारा माणूस जर आपण निवडून दिला नाही तर अशा पद्धतीनं आपल्यावर कर्ज लादलं जाऊ शकतं, आपल्यावर महागाई लादली जाऊ शकते, आपल्यावर बेरोजगारी लादली जाऊ शकते, आपल्यावर रोज मजुरी आणि बँकेतून मजुरी लादली जाऊ शकते, यंत्रमागामध्ये ऑटोमायझेशन करून कामगार कपात लादली जाऊ शकते, यंत्रमाग कामगाराचा कायदा नाकारला जाऊ शकतो, यंत्रमाग कामगाराचं किमान वेतन आकारलं जाऊ शकतं. असंघटित उद्योगधंद्याला सामाजिक सुरक्षा योजना वाईट शेती आकारली जाऊ शकते. अशा अनेक पद्धतीनं जर योग्य माणूस निवडून दिला नाही तर या सगळ्या गोष्टी.
निर्धार मेळाव्याच्या शेवटी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी उपस्थितांना संबोधित केले.
शब्द देऊ लागलो, त्या विधानसभेमध्ये अशी लढाई होईल, दोन हजार रुपयामध्ये तुमच्या घरात सोलर येईल. सोलर आल्यावर काय होणार? महिन्याचं बिल पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये. टीव्ही लावा, पंखा बी लावा, काही लावा, किती वापरा, महिन्याला पन्नास. सहा महिन्याच्या आत तुम्हाला कर्जमुक्त नाही केलं, माझा आमदारकीचं तुमच्या पुढे फेकून देणार की राहणार.
यावेळी व्यासपीठावर माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख, राज्य समिती सदस्य नसीमा शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, रेनगर फेडरेशनच्या अध्यक्षा नलिनीताई कलबुर्गी, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, रेनगरचे सेक्रेटरी युसुफ मेजर, कुरमय्या मेत्रे, सुनंदा बल्ला, शकुंतला पानिभाते, लिंगवा सोलापुरे, मुरलीधर सुंचू, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती. या मेळाव्याचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. या प्रसंगी प्रजानाट्य मंडळ कलापथकाच्या शाहिरांनी क्रांतिकारक गीते सादर केली. हा निर्धार मेळावा यशस्वी करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.